1100 रुपये, 1 11, 25, 26, 27, 50, 51, 52, 1 11, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 97, 98, 99, 1 11 99, 2 1199, 3 KBS.
हा, बीट टाक ना.
1199.
1275, 1275.
1275 रुपये. ट्रॅक्टर मारला माल, क्वालिटी बघू शकता. 1275. क्वालिटी बघू शकता. 1200 किती? 75. ओके, 1275. 55-60 साईज आहे. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता.
1050, 1050, बालाजी.
1050, मिडियम गोल्टा.
800, 900 रुपये, 900 रुपये,
1050 रुपये.
1050.
रिक्षामधला माल आहे, 1050. भाव काय झाले? 1100, 1140. ओके. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, 1140 रुपये गेलेला आहे. 65-70 साईज आहे. क्वालिटी बघू शकता. 1140 रुपये. सवंत्सर कांदा मार्केट, सकाळ सत्र. मीडियम गोल्ट आहे मित्रांनो, समक आहे मालाला. क्वालिटी बघू शकता. गोल्टी मिक्स आहे म्हणून रिक्षामधला माल आहे. काय भाव झाले आपले? काय भाव काय झाले? 1300 रुपये. कुठला कांदा? कोणतांबा. नाव काय म्हटले दादा? बरोबर. ठीक आहे, भावपट्टी द्या ना. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता ना. ठीक आहे, काय अडचण नाही. 1300 रुपये ना? ओके, 1300 रुपये गेलं मित्रांनो. भावपट्टी द्या ना. 1299 रुपये, 1 रुपये कमी, 1300. कलरमध्ये मित्रांनो, 55-60 साईज आहेत. बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. रिक्षामधला माल आहे.
डबल पत्तीमध्ये काय भाव झाले दादा?
1099.
1099. कुठला कांदा? कोणता आंबा? 1099 रुपये गेले मित्रांनो. 60-65 साईज मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता डबल पत्तीमध्ये. दादा, आपले नाही भाव काय झाले? हां, 1120 30. ठीक आहे, 1130 रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा? बोजरे. 1130 रुपये. दादा, कांदे का भाव झाले आपले?
कांदे 1065.
1065. ठीक आहे, 1065 रुपये गेले मित्रांनो. मीडियम गोल्ड आहे, 1065.
77, 78, 79, 80, 81, 85, 86, 90, 91, 99, 1500 रुपये, 1500 एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
गिऱ्हाईक आहे.
10, 12,
येऊ द्या ना. शेतकऱ्याचा भाव, मालाला भाव मिळाला पाहिजे.
16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25.
मी नाही त्याच्यात आता.
27, 28, 29, 30, 31.
होऊन जाईल तवर.
33, 34, 35, 36, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 50, 1, 2, 3, भोसले.
सोन्या कोणता पण? चहावाला. आमच्याकडे चहावाला सोन्या.
1065 रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, ट्रॅक्टर मधला. दादा, कांदे का भाव झाले? भाव काय गेले? 1094. ठीक आहे, 1094 रुपये गेले मित्रांनो. 55-60 साईज आहेत. क्वालिटी बघू शकता. 1094. कुठला कांदा? कुठला? बापतारा. ठीक. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, चोपडा डागी. क्वालिटी बघू शकता डागीची. काय भाव झाले? 352. ठीक आहे, 352 रुपये गेलं. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो, मीडियम गोल्ड बिस्किट कलरमध्ये. आवरेज माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मारला आहे आपला हो. भाव काय झाले? 1100 रुपये. ठीक आहे, 1100 रुपये गेलेला आहे मित्रांनो. मीडियम गोल्ड आहे इथं पुढे. क्वालिटी बघू शकता, आवरेज माल आहेत बिस्किट कलरमध्ये, डबल पत्ती. काय भाव झाले आपले आहे ना दादा? भाव काय गेले? कुठे गेले दादा? कांदे का भाव झाले? 1070. ठीक आहे. हे 1100 किती गेले? 46. 1146. ठीक आहे, 1146 रुपये गेले मित्रांनो. कलरमध्ये ट्रॅक्टर मारला माल आहे. 55 ते 60 साईज आहे. क्वालिटी बघू शकता मालाची.
काय भाव झाले कांदे आपले? 1061. 55-60 साईज आहे मित्रांनो. 1061 रुपये गेला. आवरेज माल आहे. कुठला कांदा? संवत्सरचे आहे का? ठीक आहे. 1061. ओके. चोपडा माल काय भाव झाली? 352 रुपये. 55-60 साईज आहे चोपड्यामध्ये डागी. 352 रुपये गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टरमधला माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा माल आहे. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता, चमक आहे मालाला. ट्रॅक्टरमधला आहे. 65पर्यंत साईज आहेत, 60 ते 65पर्यंत. आपले ना भाव काय झाले? 1399. कुठला कांदा? सावळीवेर. बियाणं कोणतं आहे? अंबर. अंबर पाहिजे का? ठीक आहे. नाव काय म्हटले?
योगेश नवनाथ जपे.
जपे पाटील आहे. ठीक आहे. गावात नाव काय म्हटले? सावळीवेर. ठीक आहे. 1399 रुपये गेलं मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. भावपट्टी द्या ना काका. 1399 रुपये. दादा, कांदे काय भाव झाले? 1200 किती झाले? 55-60 साईज आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. 1227. ठीक आहे. 1227 रुपये. पिकअप मधला माल आहे. 1227 रुपये गेला. कुठला कांदा? वैजापूर वागलगावचा. ठीक आहे. नाव काय म्हटले?
कुंदाराम मतकर.
मतकर आहे का? बियाणं कोणतं आहे? नाही का? ठीक आहे. 1227 ना? ओके. 1227 रुपये.